Warud तालुका हा ऑरेंज सिटी संत्रा म्हणून संत्रा नगरी म्हणून ओळखल्या जाते. याच वरुड तालुक्यातील आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी म्हणून आहेत महेश भाऊ शंकररावजी घोरमाडे सर आपल्यासोबत आहेत. एक प्रगतिशील शेतकरी आहेत. नेमकं संत्रा उत्पादकाची काय परिस्थिती आताच्या कंडिशनला सर्व सर्व जगाला माहीत आहेत, परंतु याही परिस्थितीमध्ये एक प्रगती शेतकरी म्हणून ओळख असणारे महेश बुवा एक युवा शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या शेतामध्ये जे जे फळबाग तयार केली आहे, या फळबागेमध्ये त्यांनी एक चांगलं उत्पन्न घेतलं आहे. एक संत्रा आताच्या कंडिशनला संत्र्याला भाव नाही आहेत, परंतु आणि संत्रा हा एक चांगला व्यवस्थित संत्रा पिकवला जात नाही, परंतु इथे जर यांच्या शेतात जर भेट दिली असता आपण प्रत्यक्ष पाहू शकता इथे जे संत्रा आहेत या संत्र्याचं एक चांगलं त्यांनी पीक घेतलेलं आहे. एक समाजामध्ये चांगला एक मेसेज दिला आहे आणि एक शेतकऱ्याची काही दैनंदिन व्यवस्था असताना सुद्धा शेतकरी एक आपल्या शेतामध्ये उत्पन्न घेऊ शकतात, यांनी एक जिवंत उदाहरण आपल्यासोबत महेश भाऊच्या माध्यमातून आहेत. त्याकरता आज महेश भाऊच्या शेतामध्ये भेट दिली आहे. सर महेश भाऊ, तुमचं सर्वप्रथम अभिनंदन की तुम्ही एक प्रगत शेतकरी आहेत, शेतकऱ्यांसाठी एक आदर्श आहेत, कारण की एक शेतामध्ये एक पीक पिकवणं खूप कठीण झालं त्याच्या परिस्थितीत.
बरोबर.
आजचा शेतकरी हवालदिल झाला आहे, शेतकरी त्याच्या मालाला भाव नाही आहे, परंतु अशा परिस्थितीत आपण एक चांगला संत्रा, चांगला फळबाग तयार केली आहे. तर हे नेमकं कसं काय केलं सर आपण?
नमस्कार, मी महेश शंकरराव घोरमाडे. माझं शेत मौजा पारडी इथे आहे. माझे जवळपास संत्र्याचे 1000 झाडाचा बगीचा आहे हा. यामध्ये जवळपास 150 खांडी आहे, 850 झाडावर माल आहे. 850 झाडाचं नियोजन मी आंब्या बहाराचं केलं आहे. आंब्या बहाराच्या नियोजनमध्ये सुरुवात माझी डिसेंबरपासून झाली आहे. डिसेंबर समजा एंडपासून 1 जानेवारीला पाणी सोडलं मी याला. आणि नियोजनामध्ये मी खताचं व्यवस्थापन केलं पहिले, शेणखत खताचं नियोजन आहे, रासायनिक खताचं नियोजन आहे. नंतर पाण्याचं नियोजन, मशागत झाली पहिले, मशागत करून पाण्याचं नियोजन झालं. जानेवारी 1ला पाणी सोडलं होतं या बागेला मी. अशा परिस्थितीत बाग तयार केली फोडण्यासाठी आणि याला बहार फरवरीमध्ये आला. फरवरीमध्ये बहाराचं नियोजन झालं. नंतर मग आपले अमोल भाऊ आकोटकर आहे यांच्यापासून जे नियोजन असते फवारणीचं शेड्यूल, हे सगळं नियोजन केलं. आणि आज या परिस्थितीत अशी बाग आपण पाहत आहोत. समजा जवळपास मी 23 लाखाला संत्रा दिला आहे. हा संत्र्याची जी क्वालिटी आहे ही खूप चांगली आहे, हिरवी आहे. आणि याच्यासाठी प्रत्यक्ष आम्ही अमोल भाऊ जे आकोटकर आहे आमचे दुकानवाले, त्याच्यापासून ब्रास नावाचं औषध आहे एक वैष्णवी बायोटेकचं, त्याचा दोनदा वापर केला आहे. त्यामुळे थोडंसं संत्र्याची क्वालिटी, चकाकी आणि त्याची सेल्फ लाईफ जी असते ते थोडी वाढली, म्हणून थोडं व्यापाऱ्याला पसंती पडली, म्हणून दोन पैसे मला जास्तही झाले असंही म्हणायला काही हरकत नाही.
आणि हे सगळं श्रेय मी अमोलला देईन आकोटकरला की त्यांना मला वेळोवेळी येऊन नियोजन दिले.
सर, हे जे बाग तयार करत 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 असताना आपल्याला खूप काही अडचणी आल्या असेल, परंतु याही परिस्थितीमध्ये आपण एक तुम्हाला मार्गदर्शन कोणास लाभलं सर्वप्रथम सर?
खूप अडचणी. सर्वप्रथम मार्गदर्शन मला अमोलचं लागलं आकोटकर.
सर, आपण जे ही जे बाग तयार केली आहे याचा नेमकं फवारणी कशा कशा केल्या सर?
हां. फवारणी माझी बाग जशी फूट चालू झाली, एक फुटाच्या अगोदर स्प्रेइंग दिली मला अमोलने 05535 म्हणून, तर ते मारलं मी. 24 कॅरेटही मारलं, 24 कॅरेट मारलं होतं मी. तर तिथून सुरुवात झाली आणि मग फुटाच्या अवस्थेत पुन्हा फवारणी झाली एक थ्रिप्स माईटसाठी फवारणी झाल्या. आणि त्यानंतर समजा गळणसाठी काही त्यांना ड्रिंचिंग दिली आहे मला, ते ड्रिंचिंगचे समजा आपण जमिनीतून टाकले आहे. याच्यामध्ये खताचं नियोजन झालं माझं एक डिसेंबरमध्ये, पुन्हा जून महिन्यात झालं एकदा, आणि त्यानंतर एकदा मिरूक फुटल्यामुळे या झाडावर मिरूक पुन्हा आला आहे, तर ऑगस्टमध्ये पण एकदा खताचं नियोजन झालं.
हे जी बाग दिसत आहेत हे तयार करण्याकरता नेमकं प्रोडक्ट कुठले वापरले आपण?
प्रोडक्टमध्ये आपण स्टिम्युलंट वापरले फुटासाठी, बायोस्टिम्युलंट. त्यानंतर बुरशीनाशकचा सुद्धा वापर आहे. त्यानंतर चकाकीसाठी ब्रास मारला आपण वैष्णवी बायोटेकचं. याचे 2 फवारणी झाल्या माझ्या. साईजही आली, चकाकी आली आणि चकाकीमुळं व्यापाऱ्यानं 2 पैसे जास्तही दिले आपल्याला.
सर, आपण नियोजन सांगितलं, नेमकं मार्ग आपल्याला फवारणी संदर्भात माहिती दिली, परंतु हे हे सर्व नियोजन तयार करण्याकरता आपण मार्गदर्शन कोणास लाभलं आपल्याला?
वरुड शहरातील महाराष्ट्र बँकेसमोरील असलेले आकोटकर ॲग्रोचे संचालक श्री आपले अमोलभाऊ आकोटकर यांचं मार्गदर्शन पूर्णतः लाभलं. वेळोवेळी त्यांना मदतसुद्धा केली मला. मार्गदर्शन जेव्हा वाटलं तेव्हा मी त्याच्यापासून घेतलं. व्यवस्थित नियोजन झालं म्हणून आज अशी बाग तयार झाली आहे.
सर, आपण तुमच्या बागेमध्ये आहेत, तुमच्या बागेमध्ये ज्या ज्या झाडाला संत्रा आहेत तर नेमकं हे झाड किती वर्षाचं आहे सर?
आज हे झाड जवळपास 17 ते 18 वर्षाचं आहे. अमोलचं जेव्हा ट्रीटमेंट चालू झालं जवळपास मला 6 वर्ष झाले, 6 ते 7 वर्ष झाले अमोलचं ट्रीटमेंट चालू आहे. या अगोदर जे माझी झाडाची म्हणजे क्वांटिटी यायची म्हणा की जे कंडिशन होती झाडाची, तर मला फारसे असे पैसे नाही झाले. जे 1000 झाडं आहेत जवळपास हे, तर 1000 झाडाची जे आपण फळाची जे म्हणजे आपण क्वांटिटी घेतो तेवढी मला नाही आली. पण जेव्हा अमोलचं ट्रीटमेंट चालू झालं तेव्हापासून मला 6 वर्षात पैसेसुद्धा चांगले होऊन राहिले आणि माल चांगला बनल्यामुळे व्यापाऱ्याची सुद्धा फोन येऊन माल घ्यायसाठी तयार असते. नावावर समजा माल चालते.
आज त्यांच्या बगीच्याचे जर 23 लाख रुपये झाले आहे काय, तर ते याला जर त्याला 5 नाही 10 लाख रुपये खर्च लावू शकतात आणि पुढं 23च्या जागी ते आणखी 10 लाख रुपयांनी उत्पन्न जास्त होऊ शकतं. पुढच्या वर्षी त्यांचे 40 लाख रुपये होऊ शकतात एवढ्याच झाडावर, कारण झाडाची कंडिशन त्यांच्या A1 आहे, मालाची कंडिशन एकदम A1 आहे आणि सुदृढ झाड आहेत.
अतिशय चांगला प्लॉट आहे त्यांचा.
आपल्यासोबत मालधुरे सर आहेत, ते सुद्धा शेतकरी आहे. सर, काय सांगू शकाल? आज आपण घोरमाळे सरांच्या शेतात आले, काय सांगू शकाल?
त्यांच्या मालाची क्वालिटी वगैरे खूप छान आहे. ते नेहमी अमोलभाऊ आकोटकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात आणि खूप चांगली बाग वाटते, चांगली डेव्हलप झालेली बाग आहे.
आपल्यासोबत शेतकरी आहे सर, काय सांगू शकाल या बाग संदर्भात?
ही बाग पाहिल्यानंतर की जे आपले भाऊसाहेब आहे, घोरमाडे साहेब यांनी एकदम अतिउत्कृष्ट हा बगीचा तयार केला आहे आणि 6 वर्ष झाले असं त्यांनी सांगितले. तर माझ्या निदर्शनात मी हर ठिकाणी जातो, पण अशी बाग मी पाहिलीच नाही आली अजून. आणि अमोल भाऊचं मार्गदर्शन आहे. तर ब्रॉस जे आहे ते ब्रॉस एक नंबर आहे आणि 3 वर्षापासून माझ्या झाडाला त्याचा चांगला उपयोग आहे. म्हणजे फळ चांगले येते, चकाकी येते. व्यापारी आधी नापास करायचे संत्र, पण 3 वर्षापासून तोच व्यापारी, एकटाच व्यापारी 3 वर्ष झाले घेऊन राहिला. यावर्षी त्यांनीच घेतला आणि उत्पादन वाढून राहिलं. पहिले आधी मी 25 टन घेऊ, आता माझा बगीचा 50 टनावर 55 टनावर गेला. मागच्या वर्षी 55 टन निघाला, यावर्षी 40 टन. तर मला एकदम याच्याबद्दल खूप आनंदी आहे मी. फक्त एवढंच की थोडंसं पिवळेपणा, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण झाडात, तर तो दुरुस्त करण्याकरता मी अमोल भाऊकडे, तर ते आता यावर्षी होऊन जाईल म्हणे, म्हणजे त्याला आपण त्याला त्याच्यानुसार नियोजन केलं तर.
आपल्यासोबत श्री शर्मा सर आहेत, ते मुंबईहून आले आहेत. सर, आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, एक आपलं एक प्रोडक्ट आहे, आज प्रोडक्ट आप संपूर्ण भारतभर जात आहेत, तर काय सांगू शकाल सर? आज शेतकरी आहे इथे, काय सांगू शकाल?
आज वैष्णवी बायोटेक कॉर्पोरेशनतर्फे हे जे आयोजन केलेलं आहे ते शेतकऱ्यांसाठी, संत्रा बागायतदारांसाठी केलं होतं की त्यांना या बागेत जे प्रोडक्ट वापरलेले वैष्णवी बायोटेकचे ते बघता यावे आणि हे जे उत्कृष्ट क्वालिटीचा संत्रा आहे, आज सर्वजण म्हणतात संत्रा एवढा सुंदर आहे, लुसलुशीत आहे, रसदार आहे, वजनदार आहे, लस्टर आहे, पण त्यामागं महेश भाऊचं कष्ट आणि अमोल सरांचं सल्ला आणि वैष्णवी बायोटेकचं प्रोडक्ट या तिघांचा जोड देऊन आज हे आपल्याला माल दिसतोय. ते नियोजन परिसरातील बागायतदारांनी, संत्रा बागायतदारांनी केलं पाहिजे, हाच या कार्यक्रमाचा उद्देश होता. आणि जेव्हा आम्ही परत कार्यक्रम घेऊ तर असे आम्हाला 100-200 समाधानी आणि आनंदी संत्रा बागायतदार दिसले पाहिजे हीच इच्छा आणि सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
सर, विदर्भामध्ये वरुड नगरी संत्रा नगरी ओळखलं जाते सर. इथे शेतकरी मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक आहेत, परंतु त्यांना त्याच्या संत्र्याला योग्य भाव किंवा त्यांना योग्य माल बनत नाहीत, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाहीत असं मला तरी चालेल समजून घ्या. परंतु आपण शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल सर?
बघा, जसं संत्रा बागायतदार आज मी बघतोय, 10 वर्षापासून बघतोय या परिसरात. जर आपण बघितलं तर द्राक्ष उत्पादन संघ, महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघ, डाळिंब द्राक्ष बागायतदार संघ, प्रत्येक पिकाचे एक संघ आहे आणि ते चर्चासत्र घेत असतात. कंपनीतील फॉरेनमधून सायंटिस्ट बोलवत असतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात. तसं आपल्या संत्रा बागायतदाराचा एक संघ मला दिसला नाही आणि त्यांचं शेतकऱ्यांपर्यंत कार्य दिसलं नाही. जर संत्रा बागायतदाराचा एक संघ तयार झाला आणि एक सोसायटी तयार झाली चांगली, तर त्यांना योग्य मार्गदर्शन भेटणार. योग्य मार्गदर्शन भेटलं तर योग्य जे मार्केटमध्ये माल पाहिजे ते भेटणार आणि योग्य क्वालिटीचा माल भेटला तर त्याला नक्कीच दर भेटत असतो. हे आपला अनुभव आहे. तर एकच इच्छा आहे की एक संघ तयार झाला पाहिजे आणि वैष्णवी बायोटेक मार्गदर्शन करतच राहणार आणि त्यासाठी चर्चासत्र आणि जे प्रवक्ते आहे, संत्रा विशेषज्ञ आहेत, त्यांना नक्की बोलवणार आणि परिसरातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा नक्की होणार.
आपण सुद्धा शेतकरी आहात, आपण सुद्धा एक प्रगत शेतकरी आपली ओळख आहेत. तर नेमकं संत्रा आता आज बागमध्ये भेट दिली आपण, तर नेमकं हे अशीच बाग तयार करण्याकरता नेमकं आपली सुद्धा बाग अशीच तयार आहे, तर ते तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले सर?
तर वैष्णवी बायोटेक कॉर्पोरेशन मुंबई यामधलं ब्राज 16 आहेत आणि किटोझन आहेत. त्याचप्रमाणे यामध्ये जवळपास आणखी पण प्रोडक्ट आहे, सिल्विन प्लॅटिनम आहे, राजनंदनी पण आहेत आणि वॅक्सिन आहेत, तसेच क्रिल ऑइल, किटोझन, भरपूर असे प्रोडक्ट याच्यामध्ये आहे आणि खूप छान प्रोडक्ट आहे ते. हे ब्राज 16 आहे, त्यामुळे संत्रा काय बैठकदार आणि चकाकी आणि क्वालिटी खूप छान असते आणि मी पण वापर केला आहे यामध्ये माझ्या शेतामध्ये. खूप छान प्रोडक्ट आहे ब्राज 16 संत्राकरिता.
आज आपल्यासोबत श्री घोरमाळे सरांच्या शेतामध्ये त्यांच्या बागेमध्ये आपल्यासोबतचे राहुलभाऊ चौधरी आहेत. ते सुद्धा एक प्रगती शेतकरी आहेत, एक पुरस्कारप्राप्त शेतकरी आहेत. सर, आपण या बागेला भेट दिली, काय सांगू शकाल सर? आपण सुद्धा प्रगती शेतकरी, आपला शासनाचा पुरस्कार सुद्धा मिळाला आहे, काय सांगू शकाल सर?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे शेतमालक आहे त्यांचे मनावर तितके मनापासून आभार मानणं खूप म्हणजे गरजेचे आहे. कारण एवढ्या मोठ्या बागेमध्ये नियोजन करणं आणि एवढ्या चांगल्या क्वालिटीचा संत्रा मेंटेन ठेवणं आणि स्पेशली जैविकवर काम केलेलं आहे, त्या गोष्टीचा मला जास्त आनंद आहे. आणि पानामध्ये अन्नद्रव्य जे आहे भरपूर आहे. एवढा माल असूनसुद्धा पानामध्ये अन्नद्रव्याची कमतरता दिसत नाही.
त्यांना विचारलं, ते सांगते की दरवर्षी ते 10 ट्रॉली शेणखत टाकतात, जवळपास 800 झाडं आहे काहीतरी. त्यांचं नियोजनबद्ध काम आहे. आणि नंतर समजलं की अमोलभाऊ आकोटकर जे आहे यांना हे मार्गदर्शन करतात, तर त्यांचाही त्याच्यात खूप म्हणजे मोलाचा वाटा आहे आणि त्यांचाही खूप मनापासून आभार मानायला पाहिजे. आणि इथं जे काही आहे हे सगळ्यांच्या शेतात जे काही शेतकरी शेती करतात त्यांच्याकडे जर असा पद्धतीचा माल, क्वालिटी सगळं जर अजून चांगलं झालं तर शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे काळाची गरज आहे.
आपल्यासोबत श्री संजय शंकररावजी किटुकले हे सुद्धा प्रगती शेतकरी आहेत. सर, यांची सुद्धा बाग आहे. सर, काय सांगू शकाल, आपण भेट दिली, काय सांगू शकाल सर?
काय व्यवस्थित वाटून राहिलं.
आज जे संत्र इथे पाहत आहेत ते संत्रा तुमची काय प्रतिक्रिया म्हणजे?
चांगली क्वालिटी आहे.
सर, तुम्ही काय सांगू शकाल?
चांगला याचं जे नियोजन केलं आहे कंपनीनं, त्याप्रकारे संत्र्याची क्वालिटी चांगली बनत गेली आहे आणि जे पानं आहे ते विशेष म्हणजे कार्य करून राहिले झाडावरचे.
आज श्री घोरमाडे यांच्या बागमध्ये भेट दिली असता इथे आपल्यासोबत योगेशभाऊ घराडे आहेत, ते एक शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहे, सोबतच व्यापारी सुद्धा आहेत. सर, काय सांगू शकाल, आज या बागमध्ये आले आपण काय सांगू शकाल?
शेती हा असा विषय आहे की त्यामध्ये रोज नवीन शिकल्या जाते. आज वैष्णवी ॲग्रो बायोटेक या कंपनीमार्फत अमोलभाऊ आकोटकर यांनी घेतलेला हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात आम्हाला सर्व शेतकरी मित्रमंडळी आम्ही हजर आहे आणि फळांची झाडाची जेव्हा क्वालिटी पाहतो तर आम्हालाही असं वाटते की आपणही असं करू शकतो. आणि झाड जितकं मजबूत तितके सुंदर फळं आणि त्याला भावही मार्केटमध्ये चांगला मिळू शकतो. जसं आपण कोणतंही प्रोडक्ट घ्यायला जातो मार्केटमध्ये तेव्हा क्वालिटी पाहतो, तसंच फळांचीसुद्धा क्वालिटी असते. म्हणून चांगली क्वालिटी, मजबूत फळं, मजबूत झाडं आपल्याला जास्तीत जास्त पैसे देऊ शकते आणि शेती कधीही नाराज करू शकत नाही. म्हणून आपण तरुणांनाही आम्ही असं सांगतो की आपला एक पाऊल हे शेतीमध्ये असलं पाहिजे.
आज आपल्याला योगेश भाऊंनी सुद्धा संदेश दिला आहे की युवा वर्गाने सुद्धा शेतीकडे वळलं पाहिजे, कारण की शेती ही फार महत्त्वाची आहे. आपल्याला शेतकरी काय सांगू शकाल सर तुम्ही?
मी सुद्धा या वैष्णवी बायोटेक कंपनीचं जे ब्रास प्रॉडक्ट आहे ते वापरलेलं आहे माझ्या बगीच्यामध्ये. ॲक्च्युअल माझा बगीचा सिंधुजाना घाटला आहे, तर त्याचे मलासुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आले आणि अतिशय सुंदर असं प्रॉडक्ट आहे. आणि अमोलभाऊ आकोटकर जे आहे वरुडचे, आकोटकर कृषी सेवा केंद्रावाले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी अतिशय सुंदर संत्रा तयार केला आणि तो चांगल्या भावात विकलासुद्धा. धन्यवाद.
आपण पाहू शकता शेतकरी जर योग्य मार्गदर्शन शेतकऱ्याला जर लाभलं तर शेतकरी हा सुजलाम सुफलाम होऊ शकतो. याचं एक जिवंत उदाहरण जर आहे तर महेश भाऊ आहेत आपल्यासोबत, महेश भाऊ घोरमाडे आहेत. त्यांनी एक आपल्या शेतामध्ये बाग तयार केली आणि त्या बागीचं संगोपन कसं केलं, इथे जे फळ कसं तयार केलं या संदर्भात त्यांनी योग्य मार्गदर्शन श्री अमोल आकोटकर यांचं घेतलं आणि ते त्यांच्यामुळे आज यांच्या शेतामध्ये एक चांगला संत्रा तयार झाला, त्या संत्र्याला सुद्धा चांगला भाव आला आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला योग्य मार्गदर्शन मिळणं फार महत्त्वाचं आहे.